निमणी येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. नैपुण्य प्राप्त विद्यार्थी विद्यार्थिनींना बक्षीस वाटप. वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमांतर्गत यशस्वी विद्यार्थ्यांचा, महिलांचा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. निमणी तालुका तासगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. संविधान दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व पंचकृषी विद्यालयाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. महाराष्ट्र शासनाच्या उच्च तंत्र शिक्षण विभाग व ग्रंथालय संचालनालय मुंबई अंतर्गत वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमाअंतर्गत स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना, महिलांना व गुणवंत विद्यार्थ्यांना यावेळी पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाचनालयाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच रेखाताई पाटील या होत्या. गावातील ज्या तरुणांची शासकीय सेवेमध्ये निवड झाली आहे त्या तरुणांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी उपसरपंच राजेंद्र घोडके, ग्राम महसूल अधिकारी राजाराम कारंडे, ग्रामपंचायतीचे सदस्य नामदेव जमदाडे, दीपक पाटील, सदस्या सौ संगीता चौगुले, सौ वंदना गायकवाड, सौ कल्पना सुखदेव, सौ रत्नमाला सावंत, पंचकृषी विद्यानिकेतनचे मुख्याध्यापक PD Gurav, वसंत शिक्षण संस्थेचे सचिव शिवाजी राजमाने, पोलीस पाटील सतीश अशोक पाटील, महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब पाटील, प्राथमिक जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक विजय पाटील, साधना वाचनालयाचे कार्यवाहक MJ Patil, सहकार्यवाहक सौ हेमलता पाटील, जगदीश चौगुले, मनोज पाटील, AJ Suryavanshi, Aniket Devkule, Sangli जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अधिकारी व कर्मचारी, महावितरणचे कर्मचारी, प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी व कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स, साधना वाचनालयाचे ग्रंथपाल, कर्मचारी, ग्रामस्थ, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.